हे सूर्यफुलाचे बी आहे. हे फूल आहे, याच्यातून आपल्याला बी मिळणार आहे. आणि हे जे आहे हे राळ्याचं आहे कणीस. हे कणसातनं आपल्याला राळे मिळते. हे सगळे सूर्यफूल आहे इकडे वेगवेगळे उगवलेले दिसतंय सगळे. हे छोटे छोटे अजून होतात. हे पिकले वाळले की ह्याच्यातनं सूर्यफूल मिळते अशी. मग ही बाजरी आहे. हे जे कणीस दिसतं आहे हे बाजरीचे कणीस आहे. बाजरी आलेली आहे. भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स, पक्षी इथे खायला येतात. इकडे बघा, ही सगळी अशी बाजरी आहे. मोठे मोठे जे आहेत हे बाजरीचे आहेत आणि हे कंगनी किंवा राळे म्हणतात त्याला. हे छोटे छोटे दिसत आहेत हे सगळे राळ्याचं आहे आणि मोठे झालेत हे सगळे बाजरीचं पीक आहे.